महाराष्ट्र पशुसंवर्धन विभाग A H M A H A B M S अंतर्गत दोन हजार पंचवीसच्या विविध योजनांसाठी आवश्यक कागदपत्रे. महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या शेळी मेंढी वाटप, गाय म्हशी वाटप आणि कुक्कुटपालन यांसारख्या विविध योजनांसाठी mahabms M A H A B M S या ऑनलाईन पोर्टलद्वारे अर्ज मागविण्यात येतात. दोन हजार पंचवीस वर्षासाठी अर्ज प्रक्रिया आणि यशस्वी निवड झालेल्या लाभार्थ्यांना कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक आहे. खालील माहिती तुम्हाला या प्रक्रियेसाठी मदत करेल. महत्त्वाचे मुद्दे. अर्ज प्रक्रिया. अर्जदारांनी प्रथम A H M A H A B M S dash या संकेतस्थळावर किंवा मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे ऑनलाईन नोंदणी आणि अर्ज करणे आवश्यक आहे. कागदपत्रे अपलोड. अर्ज केल्यानंतर प्रणालीद्वारे पात्र लाभार्थ्यांची प्राथमिक निवड केली जाते. निवड झालेल्या अर्जदारांनाच त्यांच्या लॉगिनमध्ये कागदपत्रे अपलोड करण्याचा पर्याय दिसतो आणि त्यासंबंधित सूचना मोबाईलवर एस एम एसद्वारे देखील पाठवल्या जातात. कागदपत्रांचा आकार आणि स्वरूप. अपलोड करायची कागदपत्रे स्पष्ट दिसणारी, स्कॅन केलेली असावीत. प्रत्येक फाईलचा आकार शंभर किलोबाईटपेक्षा जास्त नसावा आणि ती जेपीजी, जेपेग किंवा पीडीएफ स्वरूपात असावी. सर्व योजनांसाठी आवश्यक असणारी सामायिक कागदपत्रे, कॉमन डॉक्युमेंट्स. खालील कागदपत्रे साधारणपणे सर्वच योजनांसाठी आवश्यक आहेत. एक. ओळखीचा पुरावा, आधार कार्ड, आधार कार्ड. दोन. रहिवासी पुरावा, ग्रामपंचायत क्षेत्रातील रहिवासी असल्याचा दाखला किंवा स्वघोषणापत्र. महानगरपालिका, नगर परिषद, नगरपालिका क्षेत्रातील रहिवासी या योजनांसाठी पात्र नाहीत. तीन. बँक खात्याचा तपशील, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत, ज्यावर नाव, खाते क्रमांक आणि I F S C code स्पष्ट दिसेल. चार. रेशन कार्ड, शिधापत्रिका, कुटुंबातील सदस्यांची नावे असलेल्या पानांची प्रत. पाच. अपत्य असल्याबाबतचे स्वघोषणापत्र. सहा. अर्जदाराचा फोटो, पासपोर्ट आकाराचा फोटो. सात. अर्जदाराची सही, सहीचा नमुना. योजनेनुसार आवश्यक अतिरिक्त कागदपत्रे, स्कीम वाईज ॲडिशनल डॉक्युमेंट्स. एक. शेळी व मेंढी गट वाटप योजना. सात बारा सात छेद बारा उतारा, अर्जदाराच्या नावावरील जमिनीचा उतारा. आठ. उतारा, संमतीपत्र. जर जमीन अर्जदाराच्या नावावर नसून कुटुंबातील इतर सदस्याच्या, उदा. वडील, भाऊ नावावर असेल तर त्या व्यक्तीचे शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर संमतीपत्र आवश्यक आहे. जातीचा दाखला. अर्जदार अनुसूचित जाती एस सी किंवा अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गातील असल्यास जातीचा दाखला अनिवार्य आहे. या प्रवर्गातील लाभार्थ्यांना पंचाहत्तर टक्के अनुदान मिळते, तर सर्वसाधारण प्रवर्गाला पन्नास टक्के अनुदान मिळते. दोन. दुधाळ गाई व म्हशींचे गट वाटप योजना. सात बारा सात छेद बारा उतारा, अर्जदाराच्या नावे असलेली जमीन. आठ. उतारा, संमतीपत्र. जमीन कुटुंबातील दुसऱ्या सदस्याच्या नावावर असल्यास त्यांचे संमतीपत्र. जातीचा दाखला अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील अर्जदारांसाठी आवश्यक. दारिद्र्य रेषेखालील असल्याचा पुरावा बी पी एल कार्ड असल्यास जोडावा. तीन. कुक्कुटपालन योजना.
एक दिवसीय सुधारित पिले व तलंगा गट वाटप, सात बारा, सात छेद बारा व आठ उतारा, जागेची उपलब्धता दर्शवण्यासाठी. जातीचा दाखला, एस सी एस टी प्रवर्गातील अर्जदारांसाठी. प्रशिक्षण प्रमाणपत्र, अर्जदाराने कुक्कुटपालनाचे प्रशिक्षण घेतले असल्यास त्याचे प्रमाणपत्र जोडावे. याला प्राधान्य दिले जाऊ शकते. दारिद्र्य रेषेखालील असल्याचा पुरावा, बी पी एल कार्ड असल्यास प्राधान्य. कागदपत्रे कोठे अपलोड करावीत? ज्या अर्जदारांची प्राथमिक निवड होईल त्यांना A H M A H A B M S डॅशच्या अधिकृत संकेतस्थळावर A H dot Maha B M S dot कॉमची link जाऊन त्यांच्या लॉग इन I D आणि पासवर्डने लॉग इन करावे लागेल. तिथे कागदपत्रे अपलोड करा, डॉक्युमेंट अपलोड या पर्यायावर क्लिक करून संबंधित कागदपत्रे अपलोड करता येतील. टीप: अर्ज करण्यापूर्वी आणि कागदपत्रे अपलोड करण्यापूर्वी पशुसंवर्धन विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावरील ताज्या सूचना आणि मार्गदर्शक तत्त्वे काळजीपूर्वक वाचावीत.